ही दोनशे वीस रुपये किलो आहे. दोनशे वीस ते दोनशे रुपये किलो.
दोनशे वीस दोनशे.
बेडकी आहे, हनीगिरी, ओरिजिनल हनीगिरी बेडकी.
ही बेडकी आहे का?
हा, ओरिजिनल मध्ये ना पपईचं बी मिक्सिंग असतं, तसं नाही नाहीये त्याच्यातला. प्युअर खसखस आहे त्याला.
बघू शकता पूर्णपणे बघा, फ्रेश वाटते एकदम माल.
फ्रेश एकदम छान आहे. पहिलं माल नाहीये बघा, एकदम नॅचरल कलर. हा स्मेल बघा, तुम्हाला स्मेल आला असेल.
Hi guys, welcome back to my YouTube channel. पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आलेलो आहोत आपण पनवेल येथे मिरची गल्लीमध्ये. म्हणजे तुम्ही समजलंच असेल तर आज आपण मिरचीचा ब्लॉग एक्सप्लोअर करणार, कितीच्या भावात मिरची भेटते, कशी काय भेटते, कुठली मिरची आणि जी आपण श्वेता जो रेसिपी बनवतो आम्ही आमचे घरगुती आगरी कोली पद्धतीने जो मसाला आम्ही टाकतो तो इकडनंच आम्ही मिरची नेतो मिरची गल्लीतनं पनवेल येथे. तर आज आपण जाऊया आणि विचारूया कशी मिरचीचा भाव आहे आणि कसली आगरी कोली पद्धतीने जो मसाला बनते ते कसा का प्रकारे बनते. तर चला ब्लॉगला कंटिन्यू, भेटूया आता पुढे. इकडे बघा, किसान सीताराम वाणी, सुभेदार किसान वाणी ह्या दुकानात आलेलो आहोत आणि मस्त खूप चांगल्या चांगल्या व्हरायटीमध्ये मिरच्या दिसतात आपल्याला. आणि तर इकडे बघा, आता आपण आलो दुकानात आणि काकू आहेत. काकू नमस्कार, तुमचं नाव काय काकू जरा सांगा.
नमस्कार, अंज अंजना सुबोध वाणी.
आणि आपली तर कुठल्या कुठल्या व्हरायटीमध्ये आज मिरची आपल्याला बघायला भेटणार आहे,
सर्व प्रकारच्या मिरच्या आहेत, ज्या प्रकारचे आपण मसाले बनवतो त्या सर्व प्रकारच्या मिरच्या आहेत माझ्याकडे.
तर आता आपण बघूया. आम्हाला जरा सांगा कुठली कुठली मिरची कशी कशी आहे.
ही आहे लवंगी, फक्त तिखट, फक्त तिखट आहे ही लवंगी.
फक्त तिखट ही कशी आहे?
ही दोनशे वीस रुपये किलो आहे. दोनशे वीस ते दोनशे रुपये किलो.
दोनशे वीस दोनशे वीस ते दोनशे रुपये किलो.
हा, बेडकी आहे, दांडी तोडलेली बेडकी आहे.
आणि ती
दोनशे साठ ते दोनशे ऐंशी रुपये किलो. क्वालिटी प्रमाणे भाव असतो कमी जास्त.
आणि काकू जर आपल्याला आगरी कोली मसाला जर म्हणजे बनवायचा असेल तर तुम्ही त्यांना गाईड करू शकता का आपल्याला, म्हणजे कसा काय, कुठली मिरची कुठलं कशी घेता येईल?
नक्कीच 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 तुम्हाला नक्कीच तुम्हाला फक्त किती तिखट मसाला खायचा ते मला सांगा, त्याप्रमाणे मी तुम्हाला मिरचीचं प्रमाण देईन, किती घ्यायचं कसं घ्यायचं.
आणि लवंगी मिरची कुठली काकू?
लवंग हीच लवंगी, फक्त तिखट.
ही फक्त तिखट याच्यात
हा, फक्त तिखट आहे. त्यातला ही दांडी तोडलेला हा माल आहे. हा दांडी तोड हा आहे दांडी तोडले, कारण काही बायकांना दांडी तोडून मिरच्या लागतात, कोणाला वेळ नसतो दांडी तोडायला, त्याच्यामुळे मग दांडी तोडलेला पण माल ठेवतो आपण.
त्यातला माल हा आहे. हा, आणि ही कशी आहे आता?
ही दोनशे चाळीस रुपये किलो आहे. बेडकी आहे, हनीगिरी, ओरिजिनल हनीगिरी बेडकी.
ही बेडकी आहे का?
हा, ओरिजिनल हनीगिरी बेडकी आहे. बघा साईज बघा, कलर बघा आणि एकदम सुका टाक माल आहे. माल बघा कसं आहे, एकदम सुका टाक. आवाज बघा, आवाजावरून बघायचं माल कसं येते.
आणि ही
ही काश्मीर आहे, फक्त कलर आणि तर्री, तिखट नाहीये, फक्त कलर आणि तर्री आहे फक्त.
म्हणजे कलरसाठी यूज केली जाते.
हा, कलरसाठी बेडकी आणि काश्मीर, पण काश्मीरला भरपूर कलर आहे बेडकीपेक्षा.
हा,
काश्मीर फक्त कलर आणि तर्री.
आणि इकडे बघा, इकडे
ही पांडी आहे, दांडी तोडलेली पांडी, लवंगीपेक्षा थोडी कमी तिखट आहे. तिखटासाठी आपण लवंगी पांडी पांडी किंवा गुंटूर असं पण नाव आहे तिला.
ही कुठली पांडी, ही म्हणजे कशासाठी?
तिखट, तिखटपणासाठी.
तिखट.
हा, जर आपल्याला जास्त तिखट मसाला नको असेल तर मग ही वापरायची, आणि जास्त तिखट पाहिजे असेल तर ही वापरायची लवंगी.
हा बघू शकताय बघा. आणि आतमध्ये भरपूर असं सामान आहे. सामान पण आम्हाला दाखवा जरा काकू.
बघा, ही मिरी आहे. त्या मिरीमध्ये ना पपईचं बी मिक्सिंग असतं, तसं नाही बघा, ओरिजिनल मिरी आहे.
हा कसा आहे, म्हणजे किती टाकायला लागतं तरी मिरचीमध्ये? जर पाच किलो मध्ये आपलं
पाच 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 किलो मध्ये पन्नास ग्रॅम. जर तुम्ही जास्त तिखट खाताय तर शंभर ग्रॅम टाकायची, पण मिरी जास्त खायचं, ती मिरीने मसाला जास्त झणझणीत होतो, तिखट होतो, पण प्रमाणात टाकायची, जास्त नाही टाकायची.
प्रमाण
त्यातल्या त्यात कोकणी मसाल्यामध्ये जास्त असते ही मसाला वेलची. साईज बघायची, एकदम मोठी साईज बघा, जम्बो साईज आहे मसाला वेलची, छान आहे बघा एकदम.
वेलची आहे.
हा मसाला वेलची छान आहे बघा, साईज बघा.
हा हा ही किती टाकायला लागते तरी पाच किलो मध्ये?
पाच किलो मध्ये शंभर ग्रॅम, पन्नास ग्रॅम. तुम्ही मसाला तुम्ही हा तुम्ही मसाला किती तिखट खाता, किती तुम्हाला स्पायसी पाहिजे ना, त्याच्यावरून पण आपण प्रमाण सांगू शकतो की तुम्ही किती घ्यायचं ते.
आणि इथं भाव कसा आहे शंभर ग्रामचा कसा काय? म्हणजे तुम्ही हा समजून सांगू
हा, ही खसखस आहे बघा, ओरिजिनल खसखस. खसखस आहे ना, भाजल्याच्या नंतर उमळते, तिचा फूल तयार होतो. फूल तयार झालं की त्याच्यामध्ये राजगिरा मिक्स आहे समजायचं. ह्यातला एक पण दाणा उमळणार नाही, एक पण दाणा फुलणार नाही त्याच्यातला. प्युअर खसखस आहे ती, खडा काळी कचरा काही नाही, एकदम क्लीन आहे, साफ केलेलं माल आहे.
बघू शकता. ही पण टाकायला लागते का आपल्याला?
हो हो, ही ही तर्रीसाठी असते. आणि रस्सा मसाल्याच्या ह्या
बावीस वस्तू असतात मसाल्यात.
हा
बावीस वस्तू असतात, बावीस वस्तू टाकतो आपण मसाल्यामध्ये.
संपूर्ण बघू शकता,
हा, तयार मसाला पण देते मी. हे बघा, हे जायफळचं फुल आहे बघा, जावंत्री, अख्खाच्या अख्खा फुल आहे बघा. हे स्मेलचं काम करतं मसाल्यामध्ये, ह्याच्याने टेस्ट येते आणि छानपैकी स्मेल येतो. अख्खं फुल आहे बघा, हे जावंत्री म्हणतात त्याला.
पूर्णपणे बघा फ्रेश वाटते एकदम माल.
हम्म, फ्रेश एकदम छान आहे बघा. मायपत्री दाखवा, मायपत्री, मायपत्री घ्या, मायपत्री घ्या.
हो, जायफळ.
हे मायपत्री आहे, हे तरीचं काम करतं मसाल्यात, त्याच्यामुळे ह्याच्यामुळे मसाल्याला तरी येते. हे जावंत्री आहे आणि हे मायपत्री आहे. हे बघा मायपत्री, हे तरीचं काम करतं मसाल्यात आणि जावंत्री टेस्टचं काम करतं मसाल्यात.
माल एकदम पूर्णपणे फ्रेश वाटते.
हे जायफळ बघा, जम्बो साईज जायफळ आहे बघा, साईज बघा जायफळची, एकदम छान साईज आहे बघा. आणि वरचा जो कवर असतो ना, तो कवर काढलेला आहे, त्याच्यामुळे आतमध्ये कसं जायफळ आहे ते आपल्याला माहित आहे, आतमध्ये खराब नाहीये बिलकुल. बघा एकदम छान जायफळ आहे, साईज जम्बो साईज आहे, मोठी साईज जायफळची आहे, मस्त आहे एकदम.
शहाजिरा आहे बघा, ओरिजिनल शहाजिरा आहे. याच्यामध्ये खडा काडी कचरा भरपूर असते, पण माझ्याकडे बघा अजिबात नाहीये, कचरा नाहीये, क्लीन माल आहे एकदम. फक्त माल म्हणजे मालच आहे बघ, कचरा तुम्हाला काही दिसणार नाही त्याच्यात बघा, एकदम क्लीन माल आहे.
क्वालिटी काय दिसून येते लगेच.
हो हो हो. ही बडीसोप बघा, एकदम नॅचरल कलर आहे. बडीसोपला कलर मारलेला असतो दादा, कलर मारलेला माल नाहीये बघा, एकदम नॅचरल कलरचं.
हं, वास आला लगेच.
हा स्मेल बघा, तुम्हाला स्मेल आला असेल,
हम्म, लगेच.
हो,
खूप छान आहे. आणि कचरा नाहीये. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे ह्याच्या सामानामध्ये काही कचरा नाहीये. आपण हँड क्लिनिंगचं माल ठेवतो सगळं, त्याच्यामुळे.
लगेच वास पण आला आणि एकदम भारी वाटला एकदम.
हो हो हो. हे बघा नाकेश्वर, ओरिजिनल नाकेश्वर आहे, याच्यात पण कचरा काही नाहीये. एक कबाब चिनीच्या ऐवजी हे वापरायचं. कबाब चिनी मसाल्यात नाही वापरले तरी चालते. जर आपल्याला ओरिजिनल नाकेश्वर मिळत असेल ना तर ओरिजिनल नाकेश्वर वापरायचं, मग कबाब चिनी नाही वापरायचं. कबाब चिनी याच्या ऐवजी नाकेश्वर वापरायचं. कारण पूर्वी नाकेश्वर ओरिजिनल नव्हतं मिळत, त्याच्यामुळे आपण कबाब चिनी वापरत होतो. कबाब चिनी नाही वापरली तरी चालेल, ओरिजिनल नाकेश्वर वापरायचं. आणि छान आहे नाकेश्वर, एकदम मस्त आहे.
मी पहिल्यांदाच ऐकलं मी नाव.
येस.
नाही, कबाब चिनी नाही वापरायची.
<laughs>
हा, नाही, पहिल्यांदा नाव ऐकते मी.
हे बघा, हे जिरं आहे बघा, एकदम साफ क्लीन बघा, काही कचरा नाहीये बघा त्याच्यामध्ये एकदम.
आणि मग तो काय बोलला?
तो शहाजिरा ताई स्मेल साठी त्याला बिर्याणीला वगैरे वापरतो ना तो जिरा.
तो शहाजिरा तो.
आणि हा आपला साधा जिरा आपण डाळीला वगैरे फोडणीला टाकतो ना तो जिरा.
म्हणजे एकूण आपल्या मसाल्यामध्ये बावीस पदार्थ टाकायचे असतात.
हा हा बावीस पदार्थ असतात. दोन्ही दालचिनी घेता, ठीक आहे, दोन्ही घ्या.
इकडे बघा हळद पण आहे. आणि तुम्ही जर येताय तर काकू एकदम तुम्हाला गाईड पण करू शकतात मसाल्यासाठी कसा काय हे करू म्हणजे करायचं असतंय.
हे बघा, ही दालचिनी आहे बघा, ओरिजिनल दालचिनी.
हे बघा,
ही झाडाला साल आहे ना, ही अशीच येतं. ही ओरिजिनल दालचिनी आहे, ही ओरिजिनल दालचिनी आहे. ही थोडी तिखट आणि ही पॉलिश वाली आहे.
ही पॉलिश वाली.
हिला आहे ना मशीन मध्ये पॉलिश करतात आणि असं गोल गोल केलं जातं. मशीन मध्ये गोल केले केल्याच्या नंतर हिचं स्मेल, कलर तरी सगळं निघून जाते. त्याच्यामुळे एवढं खास हिला टेस्ट नसते. पण ओरिजिनल दालचिनी म्हणाल तर हीच ओरिजिनल दालचिनी. झाड
म्हणजे दोन्हीत फरक आहे.
दोनात फरक आहे.
दोन्हीमध्ये फरक आहे, दोन्ही एकच आहे, पण ही मशीनला गोल केली जाते, त्याच्या फक्त ही दिसायला सुंदर आहे. ही दिसायला सुंदर आहे पण टेस्टला सुंदर आणि एक नंबर हीच दालचिनी.
आणि हा बघा लवंग.
लवंग लवंग.
लवंग बघा, अख्खं लवंग आहे बघा, स्मेल बघा लवंगाचा तुम्हाला कसं आलं असेल ताई,
हम्म.
हम्म.
एकदम छान आहे. आणि लवंगचं नाही असं नाक बघून घ्यायचं, ते असं असतं ना, हे बघून घ्यायचं, हे तोटलेलं नाही पाहिजे.
हा.
ह्याच्यावरून लवंगाची साईज बघा तुम्ही, कलर बघा, साईज बघा,
हो.
हो,
एकदम छान मोठं आहे.
हे त्रिफळ आहे बघा. याची एक काठी असते, ती काठी सुद्धा घ्यायची. ही काठी ही काठी सुद्धा फेकून नाही द्यायची. मसाल्यामध्ये ही काठी सुद्धा वापरायची. या काठीमध्ये पण स्मेल असतं, तर त्याचंच आहे ते. असं आपण कोवळी कोथिंबीर वगैरे कसं घेतो ना, त्याप्रमाणे ही पण मसाल्यामध्ये घ्यायची.
हा
याची काठी फेकून नाही द्यायची, ही काठी सुद्धा घ्यायची. टेस्ट टेस्टचं काम करतो. छान आहे हे. ह्याला त्रिफळा म्हणतात. ही स्पेशल मसाल्याची राई आहे बघा. तुम्ही हात लावून बघा त्या राईला ताई, तुम्हाला थोडंसं ऑइल लागेल बघा. तरी सारखं ही ना, ही मसाल्यामध्ये तरीचं काम करतं. ह्या राईमुळे मसाल्याला तरी येते.
तडका भेटते.
नाही, तरी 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 येते.
तरी
तेलाची तर.
ते.
हा, आणि आपण जी डाळीला फोडणीला टाकतो ना राई, ती राई वेगळी असते.
हा, ती मोठी असते.
हा, ती मोठी असते, पण मसाल्यासाठी स्पेशल ही राई वापरायची. हिच्यामुळे तरी येते मसाल्याला. छान आहे बघा, एकदम मस्त राई आहे. थोडंसं ऑइल ऑइली आहे बघा ही. म्हणजे खास स्पेशल मसाला राई आहे ही.
हा हो.
हिला खमणी राई म्हणतात.
कमी.
हा
आणि काकू, हल्दीचा भाव कसा आहे आता आपल्या इथं?
हा हळद हळदीच थोडस रेट वाढलेत आता जरा रेट.
हा, ही ही हळद कशी?
हा, ही बघा, ही बघा, ही आहे अडीचशे ते दोनशे साठ दोनशे सत्तर रुपये किलो ही आहे. ही पण सेलमच आहे, पण ही त्याच्यापेक्षा भारी माल आहे बघा. ही तीनशे रुपये किलो ते दोनशे ऐंशी रुपये किलो ते तीनशे तीनशे वीस तीनशे रुपये.
बघू शकता.
पण माल बघा कसं आहे, एक नंबर माल आहे. हळद आहे ना, ही ओरिजिनल सेलम हळद घ्यायची. ही हळद आहे ना, असं तोडायची. तोडल्याच्या नंतर हापूस आंबा पिकलेला कसा दिसतो बाहेरून तसं दिसलं पाहिजे, तर ते म्हणायचं ओरिजिनल सेलम हळद.
खरं.
आणि तो स्मेल बघा खूप छान आहे. ही जेव्हा तुम्ही दळून आणाल ना, तेव्हा आपलं घर बोलेल की हळद दळून आणलेली आहे. एवढं छान स्मेल येतं बघा ताई. स्मेल बघा या हळदीचं, खूप सुंदर, एक नंबर हळद आहे.
हम्म.
थोडी महाग असते पण क्वालिटी एक नंबर.
पण क्वालिटीला आणि आपले कसे लोकांना क्वालिटी जास्त महत्वाची आहे.
हा, क्वालिटी एक नंबर आहे. क्वालिटी आणि आता तर क्वालिटीच बघून खावत, कारण सगळ्यामध्ये भेसळ आलेली आहे.
खा हा भेसळ आलेलं आहे.
गिरायकांनी आपण स्वतःवर सतर्क राहायचं आणि भेसळयुक्त मसाले कुठलेच खायचे नाहीत. हल्ली रस्त्यावर मिळतं, रस्त्यावरचं माल ते काही ठिकाणी असतं. म्हणजे काही बायका बघितलं असेल तुम्ही, गेल्या वर्षी जो व्हिडिओ आलेला, कलर मारलेली मिरची होती, केमिकलचं कलर होतं. तसं खाऊ नका, चांगलं खा, मस्त राहा, स्वस्त राहा, छान राहा.
हा
हे बघा ओरिजिनल इंदुरी धणा आहे बघा, खूप छान धणा आहे बघा, मस्त धणा आहे.
हम्म.
खडा काडी कचरा काही नाही. स्पेशल इंदुरी धणा आहे, मसाल्यासाठी वापरतो आपण हा. आणि मसाला पावडरसाठी एक आपण दुसरा धणा वापरतो, जी फक्त मसाला ह्याच धणा पावडर बनवायची असते आपल्याला, त्याच्यासाठी वेगळा धणा वापरतो आपण.
तो वेगळा येतो.
हा, वेगळा धणा दाखवते मी तुम्हाला.
इथे डिश आहे बघा, तो ह्यातला धणा, तो ह्यातला धणा, ते
म्हणजे प्रत्येक गोष्टीत क्वालिटी आहे.
हा प्रत्येक गोष्टीमध्ये क्वालिटी मिळेल. हा बघा, हा स्पेशल आहे ना, आपण खास मसाला धण्याची पावडर फक्त करतो ना, त्याच्यासाठी धणा वापरायचा. खूप सुंदर धणाची पावडर होते याची, कलर स्मेल टेस्ट खूप छान आहे बघा याची, साईज पण मस्त आहे. आणि कुठल्याही सामानामध्ये तुम्हाला खडा काडी कचरा काही मिळणार नाही, एकदम क्लीन साफ माल मिळेल तुम्हाला.
हम्म. आणि काकू जर आपल्याला इथे यायचं असेल तर कसा काय ऍड्रेस कसा आहे आपल्या दुकानाचा?
ओल्ड पनवेल आहे,
अच्छा.
ओल्ड पनवेल गोपालकृष्ण मंदिराच्या समोर मिरची गल्ली, माझ्या दुकानाच्या बरोबर समोर गोपालकृष्णाचं मंदिर आहे.
हां हां हा इकडे बघू शकता
हा गोपालकृष्णाचं मंदिर आहे. आपलं व्हिजिट कार्ड द्या.
मंदिरासमोरच. दुकानाचं नाव काय आपला?
किसन सीताराम वाणी, किसन सीताराम वाणी, ओल्ड पनवेल, मिरची गल्ली, गोपालकृष्ण मंदिराच्या समोर. <clears throat> माझं व्हिजिट कार्ड देते, फोन नंबर देते.
इकडे बघा, जर तुम्हाला इथे यायचं असेल तर गोपालकृष्ण मंदिरासमोर परफेक्ट समोरासमोर हा दुकान आहे आणि खूप चांगलं गाईड करतात काकू. तुम्ही पण या, एकदा व्हिजिट द्या.
नक्कीच हा व्हिडिओ बघून आल्यावर तुम्हाला थोडंफार नक्कीच कन्सेशन देणार me.
Thank you thank you.
<laughs> माझा फोन नंबर आहे seven nine triple zero five six zero one seven.
दोन कार्ड.
माझं व्हिजिट कार्ड आहे.
इकडे बघू शकता आणि तुम्हाला नंबर पण मी इथे डिस्क्रिप्शन मध्ये देऊ देईन, तर नक्की व्हिजिट द्या.
आणि पाच किलो
आणि जर माझं नाव AVISHKAR BHOIR चॅनलचं नाव सांगलं तर काकू नक्कीच तुम्हाला डिस्काउंट देतील.
नक्कीच नक्कीच नक्की.
तर गाईच का काकू थोडा बिझी आहे गिराकीमध्ये, तर काका आपल्याला आता थोडं सांगणार. मी काय बोलते काका, जर आपल्याला पाच किलो मसाला बनवायचा असेल तर कसा काय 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 पदार्थ आपल्याला हे करायला लागतील?
हं. आता पाच किलो मिरची दांडीवाली आणि त्याला दोन किलो गरम मसाला अशी घेतली तर साडेतीन हजार रुपये होतील.
हां हां साडेतीन हजार रुपये. आणि त्याच्यात सामान कसं आहे आपल्याला, सामान किती येईल?
साडेतीन हजार. सात किलो एकूण. बा दोन किलो.
दोन किलोचं सामान.
दोन किलो गरम मसाला बावीस प्रकारचा.
आणि जर हळद बन बावीस प्रकारचं.
हां.
आणि जर हळद घ्यायची असली तर बनवायचे
हळद मसाल्यामध्ये हळद येईलच. पाच किलो मसाल्यामध्ये पाव किलो हळद.
पाव किलो हळद.
पाव किलो हळद, अर्धा किलो धणा.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद काका.
हां, आणि दांडी काढलेली घेतली तर मग त्याचे तीन हजार आठशे होतील.
आणि नक्कीच तीन हजार आठशे
आठशे, तीनशे रुपये वाढतात फक्त.
वाढ. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
बरं.
तर आलो आहे आता जस्ट घरी आणि अंजनी काकूंच्या शॉपवर आपण व्हिजिट दिलेली आहे आज. खूप सुंदर रीतीने त्याही आपल्याला गाईड केलं आहे आणि मस्त होलसेल रेट आहेत मिरच्यांचे. चांगल्या रीतीने आपल्याला सांगतात. जर तुम्हाला आगरी कोली पद्धतीने मसाले बनवायचे असतील, स- मस्त असं गाईड करतात ते. आणि बावीस प्रकारचे पदार्थ टाकून ते म्हणजे आपल्या अ, हळद आणि मिरची अ, हे दोन्ही त्यांचे ते रेडीमेड मसाले पण भेटतात. तर तुम्ही नक्की त्यांचे व्हिजिट द्या. गोपालकला मंदिर, मिरची गल्ली, त्याच्यासमोर त्यांचा शॉप आहे. तुम्ही नक्की जाऊन तिथं व्हिजिट द्या. आणि आप जर माझं नाव सांगितलं AVISHKAR BHOIR या यूट्यूब चॅनल, तर नक्कीच काहीतरी कमी करतील का कोण. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. अशाच चांगल्या चांगल्या व्हिडिओ मी टाकत जाईन. Bye bye.